नमस्कार. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवांच्या वार्षिक बांधण्यात येणाऱ्या महापूजा कोणत्या त्या जाणून घेऊया. दर शनिवारी श्रींची घोड्यावर बसलेली पूजा दुपारी बारा ते तीन या वेळेत बांधण्यात येते. या पूजेला अश्वरूढ पूजा म्हणतात. राजेशाही पूजेला दख्खनचा राजा असे म्हणतात. ही पूजा गुढीपाडवा, दीपावली पाडवा आणि चैत्र यात्रे दिवशी बांधण्यात येते. नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवस श्रींच्या सोहन कमळ पुष्पातील पूजा बांधल्या जातात. अनुक्रमे दोन, चार, सहा अशा पाकळ्या वाढवत पूजा संपन्न होते. तसेच रामनवमीला प्रभू श्री राम अवतारातील पूजा, श्रीकृष्ण जन्माष्टमीला श्रीकृष्ण अवतारातील तर एकादशीला विठ्ठल अवतारातील पूजा, तसेच दसऱ्याच्या पूर्वसंध्येला अंबारीतील महापूजा असते. याशिवाय प्रासंगिक उत्सवानुसार भगवान शिवशंकरांच्या अवतारातील तसेच श्री हरी विष्णू या देवतांच्या रूपात सुद्धा श्री ज्योतिबा देवांच्या महापूजा बांधल्या जातात. ज्योतिबा या नावानं सांग.